नमस्कार मित्रांनो, सर्कल मराठी न्यूज चॅनलचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मोठ्या उलाढाली सुरू झाल्या आहेत. सर्वच पक्षांकडून आपापली रणनीती आखली जात आहे. या दरम्यान उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख अजितदादा पवार यांनी पुन्हा शरद पवार यांच्याकडे जाणार का या प्रश्नावर नकारार्थी उत्तर दिले आहे. महायुती आपले सरकार स्थापन करण्याच्या सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी म्हटलंय. पवार कुटुंब पुन्हा एकत्र येईल का या प्रश्नावर अजितदादा म्हणाले की पुढचं कोणी पाहिलंय, आम्ही काही भविष्य सांगणार नाही. इंडिया टुडेने उपमुख्यमंत्री अजितदादा यांची मुलाखत घेतली. त्यावेळी त्यांना तुम्ही पुन्हा तुमचे काका शरद पवार यांच्याकडे जाऊ शकता का या प्रश्नावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले की मी महायुती सरकारसोबत आहे, लढणार आहे. राज्यात महायुतीचे सरकार आणण्याची आमचा संपूर्ण प्रयत्न असणार आणि आम्ही आमची जबाबदारी पूर्ण करू असेही अजितदादा यांनी म्हटले आहे. अजितदादांना जेव्हा विचारले की बारामतीत सुप्रिया सुळे यांच्या विरोधात तुम्ही तुमच्या पत्नीला उभे केले होते, त्याबद्दल तुम्ही खेद व्यक्त करीत चूक झाल्याचे म्हटले होते, परंतु तुम्हाला आता शरद पवार यांची साथ सोडल्याचा पश्चाताप वाटत आहे का या प्रश्नाला आता जे झाले ते झाले, त्याच्याबद्दल वारंवार विचार करण्याची गरज नाही. आम्ही आता पुढे खूप पुढे गेलो आहोत, आता आम्ही पुढचा विचार करणार नाही असेही अजित पवार यांनी म्हटले आहे. काय फॅमिली रियुनियन होऊ शकतं का या प्रश्नावर देखील अजित पवार म्हणाले की पुढचं कोणी पाहिलं आहे, आम्ही काही भविष्य सांगणारे लोक नाही, आम्ही काम करणारे लोक आहोत. आम्हाला काम करायचे आहे, महाराष्ट्राला पुढे आणू इच्छित आहोत. आम्हाला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनण्याची इच्छा आहे यात काही संशय नाही, परंतु उपमुख्यमंत्री पदाच्या पुढे पोहोचू शकलो नाही. मी मुख्यमंत्री होऊ इच्छित आहे, परंतु पुढे जाऊ शकत नाही. मला संधी मिळत नसल्याची खंतही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी बोलून दाखवली आहे.